हे दे जाऊ मामा.
कितीला?
म्हणले की
किती?
तुम्ही किती म्हणता शेवट सांगा आम्हाला.
ए एकोणीस म्हणते, तुम्ही काय म्हणताय बोला.
शेवट ही पैसे पंचवीस हजार द्यायचा असला.
चेष्टा कराय ना.
हा, तिसरे येत आहे.
मामा किती वेळ त्याला येईल ही? दूध किती देते?
दोन लिटर.
वासरू पिऊन.
हा, कालवड आहे.
खाली काय झालंय आता हे? कालवड आहे. कुठल्या वळूची? कोणत्या वळूची कालवड आहे?
हा,
कालवड कोणत्या वळूची आहे मामा?
कालवड सुंदरचे,
हां, सुंदर कोण? कुठला
सुंदर वळच नाव
गाव कोणतं?
ए
गाव कोणतं मामा?
नंदेश्वर.
नंदेश्वरच्या मेजरच्या वळूचं आहे काय?
हा हा, मेजरच्या वाट सुंदर
हम्म, हम्म.
कोणचा मेजर?
सुंदर ते हे
कुणाल मेजर?
गरंडे.
गरंडे त्या आमचा जावा आहे, नात जावा, पाचीचा नवरा,
दोन ह्याचा काय
माझा पुतण्या.
ज्ञानच पोरग.
हम्म ते तेच मा माझा पुतण्या म्हणल्यावर कळलं यांना.
हम्म, हम्म.
हम्म
हम्म, हम्म. किती सांगताय?
त्याच पस्तीस हजार सांगतो.
हम्म, हम्म.
हा
मोबाईल नंबर आहे
आहे गे.
सांगा की.
सत्त्याण्णव सहासष्ट
सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न बेचाळीस एकतीस.
पंचावन्न बेचाळीस एकतीस.
नाव काय तुमचं?
नाव मुलाखतला येतोय आता.
विश्वास श्रीरंग गरंडे.
विश्वास श्रीरंग गरंडे.
हम्म नंदेश्वर,
राहणार नंदेश्वर, तालुका सांगोला, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा. हम्म
मी
वार
मुलाखत चालू आहे बाजारची, बाजारची मुलाखत आहे.
हम्म.
हा, बाजारचे मुलाखत आता ते हा देते की घाला, त्यांनी घातला की आता
कासत हात घालून देते का? कासत हात घालून देते? घाला की बघू, घाला
घाल त्या
त्याला उठा येत नाही, बसा येत नाही.
की तुम्ही.
माझ मन <laughs> जेव खायला आलाय.
विश्वासात त्या दे जा.
उठू दे की मामा, इथपर्यंत आल्या ते गाय घेऊन म्हणल्यावर ना.
बर घाला की का कसला वैताग आलाय बाबा सकाळपासनं.
अहो तेवढी शरीराची हालचाल होती मामा.
गाई वळ वळवला तर तोंड आहे का गाईला? तोंड असा आहे.
कालवडी झाल्यामुळे विकायला आणते ते काय लोक.
हा
आज बाजारात सगळ्या गायींना कालवडीच झालेल्या आहेत.
बसणाऱ्याला बोलायला लावणार आहे ना,
हा घ्या बघा
बसणाऱ्याला बोलायला लावणार, बाजारची मुलाखत सोडणार उद्या.
उद्या काय आज.
यशवंत गरंडे पुन्हा आमच्या मोबाईलवर येणार.
हा
कासत हात घाला की.
घाला की.
हं. शांत.